नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत संत तुकाराम महाराजांचा एक हृदयस्पर्शी अभंग। चला तर मग सुरू करूया। काय खावे आता कोणीकडे जावे, गावात राहावे कोण्या बळे। कोपला पाटील गावचे हे लोक, आता घाली भीक कोण मज। आता येणे चवी सांडिली म्हणती, निवाडा करीती दिवाणात। भल्या लोकी यास सांगितली मात, केला माझा घात दुर्बळाचा। तुका म्हणे याचा संग नव्हे भला, शोधीत विठ्ठला जाऊ आता। याचा अर्थ असा की आता मी काय खावे, कोणाकडे जावे, कोणत्या बळावर या गावात राहावे? कारण ज्यांच्या बळावर आतापर्यंत या गावात राहिलो तो पाटील आणि गावातील लोक माझ्यावर रागावले आहेत. त्यामुळे येथे मला कोण भीक घालणार आहे? ह्याने वागण्याचे ताळतंत्र सोडले असे म्हणून ते लोक मला कचेरीत खचून माझा निवाडा करतात. काही हितचिंतकांनी मी संसार सोडला ही गोष्ट पाटलास सांगितली व अशा रीतीने माझ्यासारख्या पामराचा घात केला. खरोखर या लोकांची संगती काही ठीक नाही. आपण आपले विठ्ठलाचा मार्ग काढीत जाऊ, असे संत तुकाराम महाराज। या अभंगातून आपण पाहतो की संकटे कितीही आली तरी देवाच्या भक्तीची आस सोडू नये. तुकाराम महाराजांनी जगाला भक्तीची, प्रेम आणि सहनशीलतेचा खरा मार्ग दाखवला. रामकृष्ण हरी. धन्यवाद.